हाय, राम राम जी, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, चाललाय आपला स्वयंपाक. हा, स्वयंपाक चाललाय म्हणजे झालाय बरं का स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये दाखवते तुम्हाला मी काय काय बनवलंय. आज काय दाखवलं नाही मी स्वयंपाक, असाच म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवाव, कारण थंडीमध्ये नाही जमत. ही थंडी होऊ द्या, मग आपले रोज मस्त व्हिडिओ येतील, रोजच्या रोज. मग रोजच्या रोज व्हिडिओ येतील. काय चाललंय तुमचं? इकडे तर लय थंडी आहे, लय म्हणजे लय थंडी आहे खरंच. काय करावं ह्या थंडीचं. आता जरा नाही हे काढलं डोक्यातलं, म्हणलं रोजच्या रोज म्हणते काय घालूनच येते बाय, काय करू पण थंडी आहे. आणि हे आता काढले ना, एक मिनिटातच असं झालंय, गार झालं डोकं, पूर्णपणे गार झालंय, एवढी थंडी आहे बरं का. हा, तर हरियाणामध्ये लय जास्त थंडी आहे. काय दुसरा टॉपिक सांगू सांगा बरं तुम्हाला, ह्या थंडीमुळेच म्हणते मी. इकडे आहे ना प्रयागरा प्रयागराजमध्ये कुंभमेळा चालू आहे. आता तिकडं पण जावं वाटतंय, पण ह्या थंडीला बघून नको वाटतंय, कारण थंडी लई आहे. तरी पण बघू आता किती एकशे पंचेचाळीस म्हणजे पंचेचाळीस दिवस, हा असं पावणे दोन दोन किती महिने आहे बाळा, एक दीड महिना आहे कुंभमेळा. बघू झाला योग योग काय माहिती बाबा, देवाने परमेश्वराने बोलवलं तर जाऊ आपण तिकडं गंगाजी मैयाकडं भेट द्यायला, आंघोळ करायला मस्तपैकी छान छान आंघोळ्या. पण त्यांची पण तिथी आहे बरं का आंघोळीची, म्हणजे जे मेन मेन असतात ना ते आंघोळी. आता एकोणतीस तारखेला आहे बरं का आमुष्याची, आमुष्या आहे त्या दिवशी मोठी, तर त्या दिवशी पण आंघोळ असते आमुष्या दिवशी कुंभमेळ्याची केलेली, लय चांगली लय चांगली. बघू आता देव परमेश्वर बोलवून तेव्हा खरं. हम्म तर आहे ना आता आहे ना स्वयंपाक केलेला आहे मी, स्वयंपाकामध्ये मी सांगते, जाऊ दे ते बघू आता देव परमेश्वर बोलवून गंगा मैया तर जाऊ है ना. आणि यायचं असलं तर कुणी पण यायचं म्हणलं ना तर कपडे मात्र लय घेऊन या बरं का. हा, तिथं फॅशन दिसत नाही, इकडे थंडीमध्ये फॅशन नाही करायची काय नाही. हो का असं घ्यायचं, हो का असं घ्यायचं आणि असं बसायचं काम आहे, दुसरं काही नाही. हा, तर आपल्या ना मस्त रगी ब्लँकेट जे पण काय असतं ना आपलं, हातरून पांघरून, अंगातले कपडे जर्किंग वगैरे, डोक्याला टोपा वगैरे, हातात पायात मोजे माझे घेऊन घालून आणि मगच या, ज्याला पण यायचं असेल प्रयागराजला कुंभमेळ्यात. हा हा तसं काही येऊ नका, कारण लय थंडी आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते व्हिडिओ, काय लय मोठा बनवणार नाही, फक्त दाखवते काय काय स्वयंपाक बनवलाय आणि तुम्ही कसे घेत तेच फक्त विचारायचं होतं. कारण आहे ना हे थंडी संपल्याच्या नंतर मात्र व्हिडिओ लय लॉंग येतील मोठे मोठे, पण तवर आता कवा थोडं कवा जास्त असंच दाखवणार आहे.
तर चला, आणि सगळ्यांनी काळजी घ्या बरं का थंडीची. हा परत काय आता थंडी गेल्याच्या नंतर नंतर तर मी म्हणणार नाही की बाबा तुम्ही काळजी घ्या थंडीची. हा जवळ थंडी आहे ना तर तोंडात नुसती थंडीचीच येणार. <laughs> तर पहिलं तर पोरांसाठी चहा ठेवलेला आहे बरं का. हा आता पोरं आलेली आहेत कामावरनं, आंघोळीला गेल्यात. आंघोळीला गेलं एक बारकं, मोठं गेलं दुकानात. तर हे बघा आपण काय बनवलंय, मस्त गरमागरम सुक्की भाजी आलू फ्लावर. हा हा का अजिबात पाण्याचा ठेम नाही त्यात, फक्त सुक्की बनवलेली मस्तपैकी. कारण रात्री ते हे बनवलं होतं ना मुगाची आमटी, ती पण आहे भरपूर, त्यासाठी मी भात बनवलेला आहे राईस. म्हणलं ते मस्तपैकी चांगला मस्त एकदा अजून फोडणी देऊन गरम केली का नाही म्हणजे पोरं भातासंग खात्याल. आणि आपल्या गरमागरम गव्हाच्या रोट्या. आज तर काही उपास होता माझा, आज माझा उपास होता. तर शुभ गुरुवार सगळ्यांना. तर आजचं जेवण आपलं हे बघा हे असं आहे. हा आजचा स्वयंपाक म्हणजे हे जी फ्लावरची भाजी, राईस आणि आपल्या गरमागरम रोट्या. अजून घी नाही लावलेलं बरं का, तर घी लावणार आहे. थंड झाल्यावर मग काय घी लावता येत नाही. तर ह्या आत्ताच लावून घेणार आहे, गरम आहेत अजून रोट्या, तर लावणार आहे घी ह्यांना सुद्धा. आणि हे आपलं दूध गरम करून ठेवलंय. तर आजचा स्वयंपाक बघा ह्या असा आहे. आणि रोहन आलेला आहे आंघोळ करून, पण तुम्हाला दाखवू नाही शकत कारण विदाऊट कपडे आहे तो. <laughs> विदाऊट कपडे म्हणजे एक घातले फक्त खालचं. चला आता ते देवाची देवाबत्ती करणार आहे पहिले. तर ह्या इथं हातरून टाकल बघा आता. हा बसला आता देवाबत्ती करायला. आता ज्योतबत्ती करणार, मस्त भोग लावायचा मंदिरात. आणि बस बस खाली देते तुला मी, हे बघ कर ज्योतबत्ती. चल तर चला आता मस्तपैकी आजचा हे का असा व्हिडिओ बघा स्वयंपाकाचा. स्वयंपाक करताना बोलायचं दाखवायचं म्हणलं ना की तोंड नुसतं असं कचकच कच अशा दातावर दात वाजतात. हा दातावर दात वाजतात आणि बोलू सुद्धा वाटत नाही. त्याच्यामुळं म्हणलं निवांत तुमच्या संग दोन मिनिटं बोलाव. आणि हा कुंभमेळ्याला कोणाला यायचं असेल ना तरी अजून सुद्धा मी तेच सांगते की थंडी गारठ्याचं आहे ना आपलं, चांगले कपडे मस्त घेऊन या बरं का, लई मोठी गरम कपडे थंडीची घालायला. तर चला या जेवायला मस्तपैकी सगळ्यांनी. हे बघा मस्त आलू आणि गोबी, आलू आणि फ्लावर ह्याची सुक्की भाजी बनवलेली आहे बघा. हो का अशा प्रकारे भाजी आणि ही रात्रीची माझी मेथीची भाजी ठेवलेली होती. काय आज उपास आता खायला काय भेटली नाही दिवसभर उपासामुळे, तर हे का मी अशीच ठेवली होती भाकरीवर, ज्वारीची भाकरी शिळी, तर ती घेतलेली आहे अर्धी. हा, आणि भाजी घेतलेली आहे. आणि हे बघा हे रात्रीची हे आपलं मुगाची आमटी, हे पण डाळ आहे आपली, ही डाळ आहे पालक, आणि ही मस्त ह्याची भाजी आणि रोटी. चालू आहे असं पोरांचं जेवण. ह्या ऋषूला पण वाढलेलं आहे, चहा पण दिलेला आहे, कारण ऋषी आला हे आमचा चहा प्यायला.
एकच
बघ ना बघा. हा
एक एक टाइम चहा पिऊ बस.
हा जेवायला बोलव सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण मस्तपैकी ऋषूचं. तर अशा प्रकारे ह्या बघा स्वयंपाक म्हणून ह्यासाठी पण चहा दिला ऋषू रोहनला. हा, मी तर लय पिलती म्हणून मी थोडाच घेतलेला आहे. ह्या बघा आपल्या मंदिरातला पण भोग लावलेला आहे, ज्योतबत्ती मस्तपैकी दोर सुटलाय छान पैकी बघा मंदिरचा. है ज्योतबत्ती रोहनने केली. तर आज असं जेवण आहे आपलं. हे बघा भाजी, राईस, रोटी, ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, आलू फ्लावरची भाजी, मुगाची आमटी, डाळ डाळ पालक, आणि हे इकडं रोहनचं पण चाललेलं आहे जेवण.
काय या जेवायला.
कशी झाली आहे भाजी रे?
मस्त झाली आहे नंबर.
आलू गोबी छान झाली आहे ना?
मस्त.
चाललंय का पोरांचे जेवण. या तुम्ही पण जेवायला. आणि हे असं मध्ये ठेवायचं शेकायसाठी है ना रिशू?
हम्म.
तर आजचा हे बघा असा व्हिडिओ आहे. आणि बघा कसं वाटतंय. आणि सगळ्यांनी जेवायला या बरं का. हम्म. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
हम्म.
आणि सगळ्यांनी खुश राहा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या थंडी गारठ्याची, है ना रेशू?
हा.
थंडी किती आहे आपल्या हरियाणामध्ये इकडं?
लई आहे की.
तुमच्या हरियाणामध्ये किती थंडी आहे?
लई आहे.
किती थंडी आहे बाबा तुमच्या हरियाणामध्ये इकडं?
लई थंडी बाबा.
<laughs> लय थंडी बाबा. तर चला बाय करा
बाय.
बाय.
युट्यूब परिवारला बाय, माझा आपला युट्यूब परिवार. तर या सगळ्यांनी जेवायला.